गुड मॉर्निंग मित्रांनो, खूप थंडी आहे आणि जेमतेम आम्ही आता जाणाऱ्या तलावावर जासाठी निघलो, पण आमच्या गाडीचा संपला पेट्रोल. आता सगळ्यांना फोन लावलं मित्रांना, ते म्हणे झोपून आव, उठाचं साव, माझ्या घरी काम असं चालू आहे. आता आम्ही दोघं जण आलो, अजून जाणाऱ्याच्या तलावावर डोंगरच्या आसपास आहोत. आता आम्ही शेवटी आता काय एरोन्या अशी मस्त अशी कोडी ऊन निघली आहे. आता आपण पाहू शकता मागे सूर्य निघत आहे, एकदम कोडी ऊन मस्तपैकी. आणि आम्ही इकडे आलो इकडे आणि रस्त्यातच थांबलो. मस्त बहुतच थंडी आहे. आम्ही आज सकाळी सोमनाथ जाण्याचा प्लॅनिंग होता, पण थोडा मी लेटच उठलो, कारण की थंडी अशी आहे, तब्येत पण ठीक नव्हती, तर त्याच्यामुळं मग हळूहळू अशा पद्धतीने आम्ही आलो इकडे. इकडे पण बहुत साऱ्या बाटल्या दिसतात रस्त्याच्या कडेला. आणि आता सूर्य उगवत आहे. आता पेट्रोलसाठी बोलवला कोणाला तरी, कोण द्यायचं माहीत नाही. आता जो पहिले येईल तो पेट्रोल टाकून यायचं, निघायचं अजून. आणि अशा पद्धतीने आज आमची फजिती झाली, पेट्रोलला संपला. आता एरोन्या दाबत आहे, मस्त गोड गोड एरोन्या. आम्ही दुसरा पण छोटी एरोनी आहे. अं, आता टाइमपास जंगलात काहीतरी करायला लागते ना. आता हे एरोन्या खात बसलो, पण हे बहुत छोटी आहे, एकदम छोटी आहे, पण टेस्ट चांगली आहे, गोडवाली आहे. आणि थोडं आता आणि वारण्याच्या वाढल्याच्या परिस्थितीत आहे, पण ठीकठाक आहे, लहानचीच आहे. आणि आता आमचा बबलू भाऊ तिकडं ऊन शेकत आहे, पण बरे आहे, टेस्टी आहे. अर्धा घंटा आमचा टाइमपास झाला इथं बसलो. शेवटी आता गोलूला फोन लावला आम्ही पेट्रोलसाठी. इथं पण बरं वाटला, मस्त ऊन होती, कोडी ऊन होती आणि निवांत पण फिरलो इकडे थोडासा. आता रस्त्यावर गाडी ठेवून आहे, तर इकडे जाणार आता तिकडे. एक घंटा झाला, एक घंट्यानंतर पेट्रोल आला, गोल्यानं आणला कसा तरी, म्हणजे आणला जरुरी आहे.
पेट्रोल घेऊन आलो मी त्यासाठी.
आणि पेट्रोल संपला आमचा थंडीमध्ये. आता बरं वाटतंय थोडासा. आम्ही आता चाललो तो फिरायला. पेट्रोल आता टाकत आहोत गाडी. अर्धा घंटा थांबल्यानंतर गोल्यानं पेट्रोल आणला शेवटी. निघलाय काय कामात पडला नाही आज, त्याच्या गाडीचा पेट्रोल संपू दे. आम्ही बरोबर टाकणार, खाली सांडा ना सर.
पेट्रोल ना आता बरं वाटतंय थोडंसं. बहुत वेळानंतर आम्ही रस्त्यातच थांबलो होतो. आजचा अनुभव बढिया होता. पेट्रोल संपल्यावर कसं वाटते. आणि एक घंटा आम्ही थांबून होतो इकडे जंगलात. जंगल आपलंच आहे. आता भरून गेल्यानंतर आता तू चालला नाही गडचिरोली? ड्युटी कुठं आहे तुझी? मुलेच आहे बाबा. हा गडचिरोली आहे म्हणे ना.
नाही का काल?
हा याची ड्युटी कधी गडचिरोली लागते, चामोर्शी लागते, याची नाही याची. हा इकडं आहे, तिकडं कपडा व्यापारी आहे.
मग जाऊ शकतो आज.
हा तिकडं आहे. आता आम्ही पेट्रोल टाकून आता निघून घराकडे.
आज गाड्या
त्या थकून आल्यावर नाश्ता करताय. एक नवीन छानसा दुकानात सेटअप आहे आणि तिथे एकदम मस्त रस्सा आणि वडा भेटतो. कालच त्याची टेस्ट केली आणि छान वाटलं. आपण तर त्याच्या तुम्हाला दाखवणारच आहे, पण आता सध्या आम्ही नाश्ता करत आहे. आणि हे दुकान कुठं आहे दोन तीन दिवसात आपण त्यांचा व्हिडिओ काढून शेअर करणार आहोत. आता आम्ही जानाड्याच्या तलावावर आलो. थंडीचं वातावरण आहे, पण वात मार्चचं जो वातावरण आहे खूप छान आहे, नॅचरली आहे. आणि थोडं आता साडेपाच सहा वाजले, थंडी पण भरपूर भरपूर आहे आणि एकदम शांत वातावरण. म्हणजे सिटीपेक्षा एक वेगळं काहीतरी नॅचरलीपणा सगळ्या गोष्टी. आणि इथं निवांत येऊन आपण बसू शकतो, मन शांत एकदम करू शकतो. काही वाटलं तर आम्ही इकडे येऊन बसतो आरामशीर. आणि कुठे कुठे प्राणी पण दिसत असतात. आणि अशा पद्धतीने हा जानाड्याचा तलाव आहे इथे. कुठं हो कुठे कुठे थोडं प्राणी पण दिसत असतात. म्हणजे मनाला मोकळं करण्यासाठी, म्हणजे धावपळीचं जीवन तर आहे सकाळपासून कामं, इकडचे बाकीचे कामं, लोकांचे प्रश्न, अजून शासन, असं सगळं काही सगळ्यांच्या लाईफमध्ये आहेच, घडतच राहते. राजकीय वाटचाल, सामाजिक वाटचाल, असं सगळं. पण सगळं त्याच्यापेक्षा आपण थोडा टाईम आपण आज स्वतःसाठी पण दिला पाहिजे, असं मला वाटतं कधी कधी. आणि आम्ही कधी तिकडे येऊन बसतो. आता तिकडे सगळे डुकरं येत आहे हळूहळू, इथून काय दिसणार नाही तेवढं. पण एक निवांत वातावरणासाठी हा एक तलाव मला छान वाटतं. आणि खूप सारे प्राणी पण येत असतात. आणि खूपदा मी इकडे येऊन बसतो निवांतसाठी. मग इथे असेल, सोमनाथ असेल, त्या विविध ठिकाणी जातो. आणि अशा पद्धतीने आज आम्ही इकडे आलो. सगळं धावपळीचं जीवन आहे, चालू आहे. आणि असताच प्रश्न सगळ्यांचे, ते मांडण्याचा पासून त्याचे उत्तर शोधणे, स्वतःचं लाईफमधलं सगळं काम. आणि हे सगळे प्राणी आता हो, बगडे भरून जात आहे, गेले. आणि वेगळाच अनुभव या तलावावर भेटतो आल्यानंतर. शांत, एकदम शांत, पक्षाच्या व्यतिरिक्त कुठला आवाज नाही. असं मोकळं राहण्यास मला आवडतं. आणि भविष्यात असंच वेगळ्या एखादी जागी घर घेऊन निवांत असा होमस्टे सार साधारण म्हणजे नॅचरली करण्याचा विचार आहे. सध्या आता आम्ही या पाडीने फिरत आहे इकडे आणि हा तलाव आहे नॅचरली. हळूहळू प्राणी सगळे आता पाणी पिण्यासाठी तिकडे येत आहेत. तिकडे थोडे डुक्कर दिसत आहेत. आणि अशा पद्धतीने हा आपला मस्त एकदम नॅचरली तलाव आहे. आता मी जाणाऱ्याच्या तलाव झालं, खूप थंडी आहे, तर आता आम्ही चाललो वापस. आमची गाडी थंडी आहे, आता कोट बीट लावून एकदम टनाटन तयार व्हावं लागते, कारण की रस्त्याने बहुत थंडी लागते, म्हणजे भयानक थंडी पडते आमच्याकडं हिमाचलसारखी. आणि हिमाचलमधला पण अनुभव आहे तीन महिन्याचा, तो पण अनुभव कधी कधी आठवण येते. अजून जायचं आम्हाला फिरायसाठी.